आत्ता वाजले सव्वा पाच आणि माझी छान तयारी झाली आहे आणि आता मी चालली आहे गजानन बाबाच्या मंदिरात. मी चालली आहे गजानन बाबाच्या मंदिरात, कारण आज निघणार आहे वणीते शेगाव पायदळवारी निघणार आहे आज, तर चालली आहे मी आता. चला तर मग आता माझ्यासोबत वारीचं दर्शन घडवते तुम्हाला.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि मी घरून निघाले होते तर खूप अंधार होता. पाच वाजता कोणीही उठलं नव्हतं, सगळीकडे अंधारही अंधार दिसत होता. आणि आता मी आले मंदिरामध्ये. तर मंदिरमध्ये मी आणि माझी मैत्रीण संध्याताई आम्ही दोघी पण मिळून आलो होतो. तर आणि आता गणगण गणात बोतीचा जप सुरू होता आणि आरती नि बावन्नी झाली का मग इथून पालखी निघणार होती. तर आता आरतीला सुरुवात झाली आहे. सकाळच्या वातावरणा वातावरणामध्ये आरती, गणगण गणाचा बोतीचा जप, भजन गजानन बाबाचे, इतकं सुंदर वातावरण होतं ते की तिथून मंदिरातून निघावंसंच वाटत नव्हतं. परंतु पालखी ही साडेसहालाच निघणार होती, थोडा उशीर झाला त्यामुळे सात वाजता निघाली. तर आता आम्ही जाणार आहोत पहिल्या पहिला स्टॉप जिथे होईल तिथपर्यंत जाणार आहोत. नऊ दहा किलोमीटरपर्यंत होईल पहिला स्टॉप आणि त्यानंतर मग पालखी समोर जाणार आणि आम्ही तिथूनच वापस येणार. आणि नंतर मग शेवटच्या दिवशी पण काही लोकं जातात. मी दरवर्षी जात होते, परंतु यावर्षी मी शेगावला पहिलेच जाऊन आली, त्यामुळे आता माहीत नाही जाणं होते की नाही तर. परंतु काही नाहीच जाणार म्हणून म्हणत म्हणत नाही मी, जाणं झालं तर जाईलही शेवटच्या दिवशी. परंतु आज निघाली म्हणजे अठरा जानेवारीला निघाली ती, तर अठ्ठावीस जानेवारीला शेगावला पोचेल. तर अशा प्रकारे पालखीचा सोहळा सुरू झाला आहे आता आणि सर्वजण आम्ही निघालो आहे. इथे गजानन बाबाचं मंदिर होतं, तिथे पण दर्शन घेतलं. आणि ज्या गावातून पालखी जाईल तिथे चहा पाणी नाश्ता असे देतातच. तर वणीजवळ लागलेलं चिखलगाव होतं, तिथे उपवासाचा चिवडा, चाय, केळं हे दिले. आणि नंतर आलो आम्ही इथे नितगौराड्यापाशी फार्म हाऊस आहे कोंडावारचं. तर शेतामध्येच त्यांचं मोठं फार्म हाऊस आहे आणि शेती आहे त्यांचीही. तर इथे त्यांनी सगळी नाश्त्याची अरेंजमेंट केली होती पालखीवाल्यांसाठी, तर सर्वच लोकांसाठी केली होती. जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकं होते इथं पण. तर छान केलं इथंही त्यांनी.
सोय लोकांची. नाश्त्यामध्ये उसळ, उपमा, जिलेबी, आलू बोंडे, चटणी दह्याची हे सर्व काही होतं आणि छान सोय केली त्यांनी. अशा प्रकारे पालखीसोबत पहिल्या स्टॉपपर्यंत आलो आम्ही. इथे नाश्ता केला आणि आता आम आता आम्ही निघालो आहे घरी जायसाठी, कारण आता ही पालखी समोर जाणार, तर काही लोक जातील समोर, परंतु आम्ही आता इथूनच जाणार आहोत, कारण घरी पण सगळे कामं टाकूनच आली होती मी सकाळी पाचला. तर इकडून गेल्यानंतर पुन्हा कामं, पुन्हा वाहनाचे दिवस, तर त्यामुळे आता काही समोर जात जाणार नाही. तर कसं वाटलं तुम्हाला पालखीचं दर्शन ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना जय गजानन.